स्वामी समर्थ. सखी आणि पार्वती त्याची मूर्ती आपल्याला खंडित नको व्हायला म्हणून आपण विसर्जन करत असतो. जरी तुम्हाला विसर्जन नाही करायचं आणि ती जरी तुम्ही व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवत असाल तरी तुम्ही ठेवू शकता आणि तुम्ही ती पुढच्या वर्षी वापरू शकता. तुम्हाला कळालंच असेल. तर स स्वामी भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे ऋषीपंचमी. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पंचमीला आपण ऋषीपंचमी साजरी करत असतो. ऋषीपंचमी हे व्रत खूप श्रेष्ठ असे मानले जाते, कारण स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये नकळत काही चुका होत असतात. आपल्याला त्याची शिक्षा ही भोगावी लागत असते. दोष आपल्याला लागत लागू नयेत म्हणून आपण ऋषीपंचमी हे पूजा करत असतो. ऋषीपंचमीची पूजा केली जाते किंवा सेवा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. हे व्रत कोणी करावे? लग्न झालेल्या महिलांनी किंवा कुमारिका मासिक धर्म सुरू झाला आहे आणि दुसरे म्हणजे लग्न झाल्यावर हे व्रत करावे. हे किती वर्ष करावे? पहिल्या वर्षी तुम्ही जर संकल्प करून तुम्ही जर असे बोलला मी एक वर्ष करेल, पाच वर्ष करेल, तीन वर्ष करेल, जसं तुम जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही तसेच त्याप्रमाणे मासिक धर्म हा जर महिन्याला येणार असा आहे तर जोपर्यंत आपल्याला मासिक धर्म चालू आहे तोपर्यंत हे करावे असं म्हटलं जातं. लग्न झाल्यावर पण स्त्रिया हे व्रत करू शकतात. व्रत कसे करावे? व्रताची मांडणी मी सांगते. ऋषी, सात ऋषी त्यांची पूजा करायची असते. सात ऋषी कोणते? सात ऋषींची पूजा करायची असते. ते सा सात ऋषी कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री हे सात ऋषींची पूजा करायची असते. त्यांची पत्नी अरुंधती. हे सात सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या असतात. आणि एक मांडणी सांगते तुम्हाला की एक पाट आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि दोन दोन विड्याची पाने असं करून आपल्याला सात मांडायचे आहेत. प्रत्येकी विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवायची आहे. ऋषींचे प्रतीक म्हणून आपल्याला सात सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. त्याच्यावर सात सुपाऱ्यांवर तांदूळ ठेवायचा आहे आणि आठवी जी सुपारी आहे त्या त्याच्यावर तुम्हाला गहू ठेवायचे आहेत. तर सात सुपाऱ्या ठेवायच्या आणि आठवी आपल्याला समोर ठेवायची आहे, त्याच्यावर गहू ठेवायचे आहेत. मला त्यांची मांडणी करायची आहे. मांडणी साधी सोपीच आहे. तर तुम्हाला एक मंत्र सांगते आणि हे व्रत करायचं आहे. तर काहींकडून काहीकडे करत नाहीत, तर मासिक पाळी कळत न कळत अशा काही चुका होतात. बऱ्याच म्हणजे बऱ्याच घरात मासिक धर्म पाळणूक केली जाते, नाहीतर त्यांना लांब ठेवलं जातं. कुठलीही वस्तू हात लावला म्हणजे कोणालाही वस्तूला हात लावायचा नाही, स्वयंपाक करून द्यायचा नाही. मासिक धर्मामध्ये आपल्याकडे बरेच अशा चुका होत असतात. आजकाल कोणीही एवढं पाळत नाही, सगळे कामं करत असतात. आपण सगळे कामं करतो मासिक धर्मामध्ये. मग आपल्या त्या पतीला आपण मासिक धर्मामध्ये खाऊ घातलं तर असं म्हणतात की त्याचा जन्म बैलामध्ये होत असतो असं म्हटलं जातं. ही एक कहाणी आहे, ऋषीपंचमीची कहाणी आहे, त्यामध्ये ऐका तुम्ही. ते दोष आपल्या नवऱ्याला लागू नये म्हणून संपूर्ण वा वर्षभरात मासिक धर्मात पतीला खाऊ घातला असेल तर तुमच्या हातात तुमच्या हाताने अन्न ग्रहण करत असेल तर ऋषीपंचमीचे हे व्रत करू शकता. ऋषीपंचमीचे व्रत कसे करावे? नांगरलेली गोष्ट तुम्हाला खायची नाही. मग काही लोक गाईचं दूध फक्त पित असतात, फलाहार खाऊ शकता तुम्ही दिवसभरात. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी ऋषी ऋषीपंचमीची जी भाजी असते ती तुम्हाला कुठल्या पण यूट्यूब चॅ म्हणजे यूट्यूब चॅनलवर दिसेल, ते चार पाच प्रकारच्या भाज्या असतात, ती मिळून तुम्हाला ती उपवास सोडताना ती भाजी खायची असते. ती आपल्याला बनवायची आहे आणि ती भाजी आपल्याला उपवास सोडायला खायची आहे. या पद्धतीने ते व्रत करायचं असतं. बऱ्याच ठिकाणी ऋषीपंचमीला च्या दिवशी गंगेवर जाऊन नाहीतर एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन आपल्याला स्नान करायचं आहे. तुमच्याकडे तर तुमच्या गावी एखादी पवित्र जर कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही जाऊन आंघोळ करू शकता. तुमची इच्छा म्हणजे असेल तर तुम्ही जा, नाहीतर नसेल तरी तुम्ही फक्त व्रत केलं तरी चालेल. बऱ्याच महिला हे व्रत करत नाहीत. अशा काही महिला आहेत की त्या दरवर्षी ऋषीपंचमीचे न चुकता हे व्रत केले करत असतात. आपल्याकडे काही आपल्याकडून काही चुका झाल्या त्याचे काही चुका झाले तर त्याचं पातक आपल्या पतीला भोगावं लागतं. ऋषीची मांडणी सकाळीच करायची असते आणि जी सकाळीच करायची आहे त्याची त्याची जी क म्हणजे कथा आहे तुम्ही ती सकाळी, संध्याकाळी, दुपारी जसे तुम्हाला जसं टाईम भेटेल तेव्हा तुम्ही कधीही वाचू शकता. उपवास आपल्याला संध्याकाळी सोडायचा आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ती मांडणी केल्यानंतर त्याची उत्तर पूजा कशी करायची तर गाईचं दूध आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे, नाहीतर एक फल म्हणून अर्पण करायचं आहे. त्याचनंतर दुसऱ्या दिवशी पण आपल्याला गाईचं दूध नैवेद्य दाखवायचं आहे. जे सात सुपाऱ्या ठेवलेल्या, ऋषींचे सात प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवलेला, ते आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या ज्या काही चुका झाल्या मासिक धर्मामध्ये तर आपल्याला क्षमा याचना करायची असते. तेथे गणपती बाप्पांना नाही ठेवायचं, म्हणजे स्थापना करायची नाही गणपती बाप्पांची, फक्त सा ऋषी सात प्रतीक आहेत त्यांचेच तेच ठेवायचे आहे, तीच मांडणी करायची आहे. तिचे ज्या सात प्रतीक म्हणून ठेवल्या होत्या त्या सात सुपाऱ्या होत्या त्या आपल्याला उचलायच्या आहेत आणि त्यांना परत प्रार्थना करायची, क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. आणि त्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला विसर्जन करायच्या आहेत. त्या सुपाऱ्या परत आपण वापरायच्या नाही आहेत.
प्रेग्नंट आहोत, ऋषीपंचमीची नव्याने नव्याने करू शकतो का? तुम्ही जर नव्याने करू शकता, पण तुम्ही प्रेग्नंट असाल तरी एक वर्ष नाही केलं तरी काही बिघडणार नाही. तुम्ही गर्भवती आहात, तुमच्या गर्भात एक बाळ आहे आणि एक जीव आहे, त्याचा विचार करून. तसेच आपण हरतालिकेचा पण उपवास काल केला, त्याच्यामुळे जरी एवढा वर्ष नाही केलं तरी चालू शकते. तुमच्या बाळाची तुम्ही काळजी घ्यायची आहे. सणवार व्रतवैकल्य येतच असतं आणि जात असतं. एक वर्ष नाही केलं तरी काही हरकत नाही. ऋषीपंचमीचे व्रत असतात, कायकांचं पाच वर्ष असेल तर मासिक धर्म जोपर्यंत आहे तोपर्यंत. धर्म संपल्यावर आपल्याकडून त्या चुका घडो या ना घडो आपण नाही करत. मासिक धर्म येऊन गेला, ज्या महिलांना मासिक धर्म थांबतो ते हे व्रत करत नाहीत. ज्यांना नव्याने करायचं असेल तर तुम्ही करू शकता. कुमारिका पण हे व्रत करू शकता. ऋषीमुनी एक प्रतीक, एक भावना, एक श्रद्धा म्हणून आपण हे करत बोलत असतो. तुम्हाला जर योग्य वाट वाटतं ते तुम्ही करू शकता. तुम्ही पण ऋषी ऋषीपंचमीचा उपवास करता का? करत नसाल तर हे केलं पाहिजे. बऱ्याच काही चूक म्हणजे बऱ्याच काही चुका होत असतात. खाऊ घातलं ही चूक नाही, पण देवाच्या पण काही वस्तू असतात त्या पण आपल्याकडून चुका होत असतात. चुकून तरी आपला हात देवाला लागतो. मासिक धर्म तर देवानेच दिलेला आहे आणि विटाळ पण देवाचाच आहे, सगळं मान्य आहे. आपण मासिक धर्म पाळतो का नाही? आपल्याला मानस पूजा करत करतो, मनाची पूजा करतो. देवाला स्पर्श करणं ते आपल्याला तर योग्य वाटतं का? एवढं आपण पावित्र्य राखतो. चुकून जरी आपला हात लागला किंवा चुकलं माकलं काही असेल तर क्षमायाचना मागायची असते. म्हणूनच आपण हे ऋषीपंचमीचे व्रत करत असतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.